sakali येथील प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत एक कार्यक्रम हरिपुरा येथील आश्रमशाळेवर घेण्यात आला. या ठिकाणी विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली व त्यांना सिकलसेल आजाराविषयी माहिती देऊन मार्गदर्शन करण्यात आले. हा कार्यक्रम बुधवार दिनांक 18 december रोजी सायंकाळी 4 वाजता संपन्न झाला. हरिपुरा या गावात एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय अंतर्गत अनुदानित आश्रमशाळा आहे. या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्य तपासणीकरिता प्राथमिक आरोग्य केंद्र sakali अंतर्गत एक कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणीसह सिकलसेल तपासणी देखील करण्यात आली आणि विद्यार्थ्यांना सिकलसेल संदर्भात माहिती देऊन मार्गदर्शन करण्यात आले. तसेच सिकलसेल आजारासंदर्भात जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये आश्रमशाळेचे मुख्याध्यापक pawar, अधीक्षका लीना प्रकाश इंगळे, एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी पवन पाटील, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजू तळवी, सावखेडा सीम प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी सुनील बारेला, तसेच सिकलसेल समुपदेशक सुहास कुलकर्णी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना सिकलसेल आजार कशामुळे होऊ शकतो, त्याची लक्षणे काय आणि उपचार काय या संदर्भात सखोल असे मार्गदर्शन सिकलसेल सहाय्यक सुहास कुलकर्णी यांनी केले. तर या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता आरोग्य सेवक अभय जनार्दन नालेसह शाळेच्या शिक्षकांनी परिश्रम घेतले.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
या सप्ताहामध्ये आपण या जनजागृती अवेअरनेस कार्यक्रम घेत असतो प्रत्येक आश्रमशाळांवरती. हा सिकलसेल आजार जो आहे हा अनुवंशिक आजार आहे. अनुवंशिक म्हणजे काय? आई वडिलांकडून येणारा आजार हा मुलांना येत असतो, त्याला आपण अनुवंशिक आजार म्हणतो. तर अनुवंशिक आजार असल्या कारणाने ह्या आजाराला आपल्याला थांबवता येत नाही. हा आजार जो आहे सिकल सेल म्हणजे आपला हा रक्तपेशीपासून होणारा आजार आहे. शरीरामध्ये रक्तपेशी असतात, पांढऱ्या रक्तपेशी आणि तांबड्या रक्तपेशी. तर तांबड्या रक्तपेशींचं काय काम असतं की हिमोग्लोबिन तयार करणं, रक्त तयार करणं आपल्या शरीरामध्ये. तर आपण प्रत्येकजण ऑक्सिजन घेत असतो, बरोबर? ऑक्सिजन घेतो की नाकाने सर्व 24 तास आपण घेत असतो ऑक्सिजन. तर ज्या वेळेला या रक्तपेशी ज्या असतात या गोल असतात. गोल कशा असतात? ज्या बांगडी घालतात मुली गोल, तशा या रक्तपेशी या प्रत्येकाच्या शरीरामध्ये असतात. आणि ह्या रक्तपेशी ज्या असतात या हिमोग्लोबिन तयार करण्याचं काम करत असतात. मग आता होतं काय, हे दिसतंय का लाल लाल गोल दिसतंय तुम्हाला? त्याच्या खाली चंद्र दिसतोय लाल, तुम्हाला दिसतोय? हा, या रक्तपेशी अशा गोल असतात तांबड्या रंगाच्या. ज्या वेळेला या चंद्राच्या आकृतीसारख्या होतात, तांबड्या रंगात चंद्र दिसतोय ना खाली, तर ज्या वेळेला या अशा चंद्राच्या आकृतीसारख्या होतात तर त्या एकमेकांमध्ये अटकत जातात. ज्या वेळेला या गोल रक्तपेशी असतात त्यावेळेला काय होतं, हा आपण जो ऑक्सिजन घेतो नाकावाटे 24 तास, तो आपला प्रत्येक अवयवापर्यंत व्यवस्थितरित्या फिरत फिरत हा पोहोचत असतो. त्याच्यामुळे आपले प्रत्येक अवयव जे ते व्यवस्थितरित्या काम करत असतात. व्यवस्थितरित्या काम करत असल्या कारणाने मग काय होतं की आपल्याला कुठे कुठल्याही प्रकारचे इजा पोचत नाही किंवा कुठल्याही प्रकारचा आजार आहे याला, पण तो कोणत्या प्रकारचा आहे तो म्हणजे आता मला दोन प्रकार याच्यामध्ये आढळून येतात आपल्याला.
मागीर.
एक म्हणजे वाहक. वाहक म्हणजे काय, आई वडिलांकडून माता मुलांना जाणारा आजार, त्याला आपण वाहक रुग्ण असे म्हणतो. आणि दुसरा म्हणजे ज्याला वेदना होत असतात, हातापाय सांधे दुखतात, ताप येतो, जे तुम्हाला आता सांगितले सगळे लक्षणं ते सिकलसेल पीडित रुग्णांना जाणवत असतात. तर एक सिकलसेल पीडित रुग्ण, दुसरा सिकलसेल वाहक रुग्ण, असे दोन प्रकारचे आपल्याकडे रुग्ण असतात. तर आपण पीडित रुग्णाला काय करतो, हे लाल कार्ड देतो. ज्याला वेदना होतात त्याला लाल कार्ड देतो आणि जो कॅरियर रुग्ण असतो, जो आजार वाहून येतो, त्याला आपण हे पिवळ्या रंगाचे कार्ड देत असतो. असे दोन प्रकारचे आपण हे कार्ड देत असतो. आणि ज्याला आजार नाही आहे त्याला आपण पांढऱ्या रंगाचे कार्ड देत असतो.
मग आता काय असतं की आपण हा आजार जो आहे याला आपल्याला कुठेतरी थांबवायचा आहे, याच्यासाठी आपण शासनाद्वारे प्रयत्न करतो. मग तो कसा करतो की विवाहपूर्वक समुपदेशन आपण प्रत्येक आश्रमशाळावर करत असतो, कॉलेजवरती करत असतो, महाविद्यालयामध्ये करत असतो. तर ज्याच्याकडे लाल कार्ड आहे, म्हणजे ज्याला वेदना होतात, त्यांनी लाल कार्डवाल्याशी विवाह करू नये. जर असा विवाह झाला तर काय होईल, येणारे 100 जे पुढचे 100% पिढी जी आहे ती वेदनाधारक निर्माण होईल, बालक ते निर्माण होतील. आणि जर कधी वाहक रुग्णांनी वाहक रुग्णाशी जर कधी विवाह केला तर काय होईल, येणारे होणारे बाळ जे 100% तर ते वाहक होतील, म्हणजे आजार वाहून नेणार होते. आणि लाल पिवळ्यांनी जर कधी एकमेक विवाह केला रुग्णांनी वाहक आणि पीडित नाही, तर येणारे बालक जे आहे ते 50% वाहक आणि 50% पीडित तयार होतील. म्हणून असे विवाह आपल्याला टाळायचे, ते करायचे नाही. तर कोणते विवाह करायचे आहे की पीडित रुग्णांनी निगेटिव्ह व्यक्तीशी विवाह करायचा आहे आणि वाहक रुग्णांनी सुद्धा निगेटिव्ह व्यक्तीशी लग्न करायचं आहे, म्हणजे पांढऱ्या कार्डवाल्याशी. कारण याचं कारण काय आहे की येणारी जे बाळ आहे ते 50% पीडित आणि 50% निगेटिव्ह, 50% वाहक आणि 50% निगेटिव्ह अशा प्रकारचे ते जन्माला येतील. म्हणजे काय आहे, त्या ठिकाणी 50% जो आजार आहे आपण थांबवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. आता हा वाहक रुग्ण जो असतो तो आपल्या सर्वसामान्यांसारखा जीवन जगत असतो, याला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. फक्त त्रास कुणाला होत असतो, हा पीडित रुग्णांना होत असतो. याच्यासाठी काही शासनाने योजना दिलेल्या आहे, तर त्या योजना मी तुम्हाला सांगतो. ह्या पीडित रुग्णांसाठी शासनाने बसचा प्रवास मोफत दिलेला आहे. त्याच्यानंतर आपल्या रेल्वेचा प्रवास मोफत दिलेला आहे. जर कधी काही आपल्याला आजाराविषयी जायचं असलं कुठे दवाखान्यामध्ये, तर आपण त्या रेल्वेमार्फत किंवा बसमार्फत मोफत तुम्ही प्रवास करू शकता. त्याचप्रकारे संजय गांधी निराधार योजना आहे, याचासुद्धा तुम्हाला लाभ मिळू शकतो. 1500 रुपये महिना तुम्हाला शासनाने सुरू केलेला आहे. त्याच्यानंतर घरकुल योजनासुद्धा GR pass केलेला आहे शासनाने, आता ते सुद्धा या पीडित रुग्णांना मिळू शकते. आणि जर कधी शाळेमध्ये असे जर विद्यार्थी असतील लाल ज्यांच्याकडे कार्ड आहे, जे पीडित रुग्ण आहे सिकल सेलचे, तर त्यांना परीक्षेमध्ये पेपर सोडवण्यासाठी अर्धा ताससुद्धा शासनाने जास्त दिलेला आहे. म्हणजे सर्वसामान्य मुलांना जो वेळ असतो परीक्षेचा, त्यांच्यापेक्षा सिकल सेल पीडित रुग्णांसाठी अर्धा तास परीक्षेचा वेळ शासनाने जास्त दिलेला आहे.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती.
एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल, जिमराहा tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.